बसा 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 चा पण आता तुमची मजा बजाई केली चांगलं केलं तुम्ही कमिशनरेटमध्ये आला कुठे बसलेले आहे तुम्ही आलात मी कुठे बसलेले होतात कुठे मला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला माझं प्रायव्हसी आहे ना माझं घर आहे ना माझ्या घरात कोणाला घ्यायचं माझा अधिकार आहे तुम्ही कशी घाला

काय केलं तुम्ही येऊन कशाला तुमचा काय अधिकार पण माझं आहे ना माझं घर आहे ना मी जर मला विचारायचं माझ्या पोलिसांना विचारायचं काय म्हणजे आमचं प्रायवसी ना गोष्ट आहे की ना मी तुमच्या घरात येऊन न विचारतो चहा काय पद्धती पोलिस हाऊस मध्ये येतो तुम्ही वगैरे तुम। माझ्या तुम। घरात पत्रकार परिषद आहे

अहो माझ्या घरात येऊन माणूस शांतपणाने माझे प्रेस रेकॉर्ड प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करता एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली होती आणि कशाला आमच्यावर वॉच कशाला ठेवता आम्ही काय चोर तरोडेवर ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून आमच्यावर कसले वॉच ठेवता अहो पकडले गेले ना ते तसे नाही काय माझ्या घरात माणूस उभा आहे माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो हो इथे नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे सांगितलं रात्र झाली तरी चालेल ना घराच्या बाहेर नाही पडू हॅलो हा, हा तुमच्या सिनियरला सांगा सी पीला असं असं प्रकरण झालंय कमिशनरच्या कानावर जाऊ द्या नाही तर ट्रेस पासिंगचा गुन्हा ह्याच्यावर ते कोण डीसीपी यांना फोन करा मी घरीच बसलोय तुम्ही करा जी के नंबर 2 एड्रेस सस्पेंड करून टाकतो सूर्य आजोदर फायनल झालं मृतिले अधिकारी लक्ष्मी शुक्लांना आनंद त्यांना त्यानंतर विरुद्ध पणडी करण्यात आली आता विरुद्ध तणवर की तो माणूस डायरेक्ट माझ्या म्हणजे घरामध्ये पकडला जातो विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय एवढा वाश ठेवायचं होतं मालमिकाडवर ठेवायचं ना मर्डर झाल्यानंतर लवकर सापडला असता पोरांची पोलिसांची लाच तरी राहिली असते हे तर आमच्यावरच वाच आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय म्हणजे मी काय बनाव तयार केला बिलाय नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे हे तुमच्याच नजरेसमोर मला तर माहीत पण नव्हतं माझ्या लक्षात आणून दिलं गेलं त्यांना विचारलं तर मला की मला मला आलो आता तुम्ही काय होणार हे पक्ष स्वतःची हे वाचवायला आम्ही काय नव्हतो गेला होता सस्पेंड केला गरिबीची नोकरी जायची म्हणून जास्त काय त्याच्यात जाऊ दे भीड मध्ये पाहिलं नाकाबंदी लागली असते पकड लागली असं पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदी मध्ये असते साधी गोष्ट आहे नाकाबंदी घेतली कराडने सांगितलं अकरा वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार आहे <coughs> पुण्यात नाकाबंदी केली असते तर तो, तो पोलिसांच्या हातात लागला नसता कमीत कमी पोलिसांची रास्ता राहिली असती ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या सीआयडीच्या ह्याच्यात तो गाडीत न उतरतो सीआयडीच्या दारात म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे पोलीस एवढे हे नाही पोलीस पोलिस कोणालाही चोपटवतात कराड काय नाही हे काय नसतं पोलिसांसोबत पण मला कराडचं कौतुक झाडे वाटत की मी एकोणनव्वद सालापासून हे सगळं बघतोय दाऊद छोटा राजन बाबू रेशीम अरुण गवळी अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते त्याची ताकद काय काय ते मला माहित नाही पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला हे मुंब, मुंबई मुंबईतले मोठे मोठे वाले यांना अख्खी मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घाल घाबरायची पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना एवढी पोलिसांची दादागिरी होती दादागिरी म्हणजे रास्त लिगल त्या पोलिसांची लादच घालवली कराडीच्या माध्यमातनं काय यार चित्रपटात लाजवेल असाड ज्या पद्धती एंट्री करतो असं कधी असं कधी विचारही केला नव्हते की असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर होतो